मी भागवत मुंडे बोलतो. हॅलो.
हा बोला. हॅलो, कोण?
भागवत मुंडे बोलतो, इंदपडून परळी.
हा बोला.
सर, माझी गाडी इथं फायनान्सवाल्यानं अडवली. मी पैसे भरून देखील गाडी सोडीनात माझी नगरमध्ये पिकअप आहे.
कुठं फोन द्या, कोण आहे फोन द्या.
हा.
कोणी अडवली?
हा, फायनान्सवाल्यानं. तर मी ती गाडी ही केली.
आता फायनान्सवाल्याची तर आपले पैसे भरावे लागते ना हो, असं कसं?
भरले ना, भरले ना, भाऊ, पैसे भरलेत ना मी.
मग पैसे भरले तर कशाला तुम्हाला अडवितील ते?
बघ, हे काय ती गाडी सोडेनात ना.
अरे पण द्या त्यांना फोन.
हो, एकच मिनिट आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे. कोण आहे? धनंजय मुंडे, कृषी मंत्री.
हॅलो.
हॅलो.
हा, हॅलो.
हॅलो, धनंजय मुंडे बोलतो. कोण बोलताय?
नमस्कार साहेब.
हा नमस्कार, कोण बोलताय?
हा, मी गोडाऊनचा मालिक बोलतोय, रजा मोटर्सचा मालिक बोलतोय.
अहो गुणवंतराव महाडिक साहेब, तुम्ही हे माझ्या मतदारसंघातला माझा सहकारी आहे. त्यांनी फायनान्सहून गाडी घेतली आहे, पैसे सगळे भरलेत, गाडी का अडवली त्याची?
बरं, हा, बरं. नाही नाही, त्यांचं काय आहे माहीत का, त्यांनी कंपनीत पैसे जे भरले, ऑनलाईन भरले, तिथून त्यांना पत्र नाही भेटलं आतापर्यंत. हे गाडी गोडाऊनला आहे, कंपनीमधील कंपनीच्या लोकांनी लावलेली आहे मुंडे साहेब.
अहो ते काय असेल ते काढून द्या, नाही तर मी तिथं पोलीसमध्ये केस ते रजिस्टर करील. पैसे भरलेली तशाकडे रेकॉर्ड आहे, मी पाहिले सगळं व्हॉट्सअपवर आता.
मी कंपनीच्या साहेबांना बोलतो 2 मिनिटात आणि परत तुम्हाला फोन लावतो.
कोण कुठली कंपनी हो तुमची? तुम्ही काय काय ह्याच्या पुढे लागून गेला काय सरकारच्या पुढे? तुम्ही काही करताल तिच्या याला पैसे भरल्यानंतर लोकांच्या गाड्या ओढून घेऊन जाणार काय?
अहो मुंडे साहेब, तुमचे कार्यकर्ता मी पण राष्ट्रवादीचा जिल्ह्याचा
अरे कार्यकर्ता म्हणजे असं वागायचं असतं काय? गरीबाच्या एखाद्याने गाडी घेतली.
अहो साहेब, आम्ही गाडीच नाही आणली त्यांची, ते कंपनी SDB कंपनीला सांगतो साहेब.
अरे तुम्ही आणली नाही तर कंपनीतून ज्यांनी घेतली त्यांनी सोडून द्या ना गाडी. पैसे भरलेत त्यांनी, मी बघितले स्वतः कागदपत्र त्याचे. हॅलो, उद्या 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 पोलिसांनी काय ऍक्शन घेतली तर मला म्हणून काय ऍक्शन घेतली ती?
त्याला फोन लावा. हा साहेब, मी बोलू. अहो साहेब, तुमचे कार्यकर्ता आहे आम्ही पण.
अरे कार्यकर्ता आहे तर मग त्याची सोडा ना गाडी.
अहो सोडतो मी त्याची प्रोसिजर 2 मिनिटात द्या मला, मी सोडतो त्याची गाडी.
हा 2 मिनिटं प्रोसिजर घ्या, काय करायची ते सोडा गाडी.
अहो ते मॅनेजरला बोलून घेतो, तुमचं नाव सांगतो, साहेबांचा फोन आला होता म्हणून
हा सांगा त्या मॅनेजरला, आणि पैसे ऑनलाईन टाकलेले त्यांनी, ते पण रेकॉर्ड आहे.
मी त्याला बोलायला लावतो तुम्हाला. हो साहेब.
मला बोलायलाची गरज नाही, मी तुमच्यावर सोडलंय. तुम्ही माझे कार्यकर्ते आहेत ना, मला तुमच्यावर विश्वास आहे तेवढं करून द्या काम.
अहो साहेब, मी राष्ट्रवादी जिल्ह्याचा व्हाईस प्रेसिडेंट बोलतो साहेब.
तुमच्यावर विश्वास आहे तेवढं काम करून द्या.
मी पण तुमचाच कार्यकर्ता आहे.
अरे म्हणून सांगतोय ना, तुमच्यावर विश्वास आहे तेवढं करून द्या काम.
सगळं सगळं करून देतो साहेब मी.
रामकृष्ण हरी मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे आणि सर्व सोशल मीडियावरही होत आहे.
तर ती रेकॉर्डिंग धनंजय मुंडे आणि भागवत मुंडे यांची आहे आणि ती खूप व्हायरल होत आहे, तर आपण बघू शकता. परंतु आपलं महाराष्ट्र न्यूज चॅनल या कॉल रेकॉर्डिंगला पुष्टी करत नाही, ही सर्व दर्शकांनी नोंद घ्यावी आणि आपलं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपलं मत काय आहे तर. धन्यवाद मित्रांनो.